तुम्ही वंजारी की बंजारा, दोन्ही जाती सारख्याच तर आहेत. व्हीजेएनटीमध्ये त्या एकाच प्रवर्गातही येतात. ही दोन तीन वाक्य मी स्वतः शालेय आणि कॉलेज जीवनात अनेक वेळा ऐकले. काही वर्षांपूर्वी गल्लत व्हायची की वंजारी आणि बंजारा दोन्ही जाती सारख्याच आहेत. आता सोशल मीडिया आणि दोन्ही समाजाविषयी जागरूकता झाल्यामुळे बऱ्यापैकी हा संभ्रम दूर झालाय की दोन्ही जाती एकच आहेत. मात्र जे अजूनही जातीय ज्ञानापासून दूर आहेत त्यांचीही गल्लत होतच असते. वंजारी आणि बंजारा समाज एकच नसला तरी दोन्ही जाती भटक्या विमुक्त आहेत हे मात्र इतिहासावरून आणि कागदोपत्रीही सिद्ध होतं. आता त्या आदिवासी आहेत का हा एक वेगळा मोठा प्रश्न आहे. खरं तर वंजारी आणि बंजारा या दोन जातींबाबत महत्त्वाचे निर्णय घेतले गेले तेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक हे बंजारा समाजाचे होते, तर विरोधी पक्षनेते वंजारी समाजाचे गोपीनाथ मुंडे होते. त्याच काळात वंजारी धनगर हे ओबीसीमधून एन टीमध्ये आले आणि बंजारा वंजारी यांच्याबाबतही घडामोडी घडल्या. त्यामुळे या दोन्ही जातींबाबत अनेक योगायोग असे घडले की दोन्ही समाज एकच आहेत असंच अनेकांना वाटतं. दोन्ही समाज एकमेकांचा आणि एकमेकांच्या नेत्यांचा, संतांचाही तितकाच आदरही करताना दिसतात आणि भौगोलिकरित्या ते एकाच प्रदेशातही राहतात, त्यामुळे साधर्म्य दिसून येतं. मात्र ऐंशी नव्वदच्या दशकात दोन्ही समाजात आरक्षणावरून खटके उडाले होते. वंजारी आणि बंजारा हे दोन समाज एकच आहेत की वेगवेगळे आहेत यावरून कधी काळी कोर्टसुद्धा बुचकळ्यात पडलं होतं. गणपत संखे नावाचे अधिकारी होते. त्यांच्या दाखल्यावर एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये वंजारी असा शाळेत उल्लेख होता. पुढे जाऊन त्यांनी मुंबईत एकोणीसशे ऐंशी साली जात प्रमाणपत्र काढलं तेव्हा त्यांना बंजारा जातीचं प्रमाणपत्र देण्यात आलं होतं आणि त्या अधिकाऱ्याचा सेवा पुस्तकात बंजारा असाच उल्लेख झाला. पुढे बंजाऱ्यांना असलेल्या सवलती, प्रमोशन त्या अधिकाऱ्याला मिळत होतं, कारण त्यावेळी एकोणीसशे एकसष्टच्या जी आरनुसार बंजारा समाज भटक्या विमुक्त प्रवर्गात तर एकोणीसशे सदुसष्टच्या जी आरनुसार वंजारी समाज हा ओबीसीमध्ये होता. पुढे त्या अधिकाऱ्याला जात प्रमाणपत्रावरून नोटिसा पाठवण्यात आल्या आणि हे प्रकरण हायकोर्टात नंतर सुप्रीम कोर्टात गेलं आणि दोन्हीकडून जुने संदर्भ, गॅझेटियर, अन्य पुरावे सादर करण्यात आले. पुरावे पाहून कोर्ट देखील बुचकळ्यात पडलं आणि अखेर एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये संख्येच्या बाजूने निर्णय देत यावर तज्ज्ञांची कमिटी नेमावी, दोन्ही समाजांची मतं देखील घ्यावीत, तोपर्यंत बंजारा आणि वंजारी हे समानार्थी शब्द मानले जातील असा निकाल दिला गेला. त्यानंतर महाराष्ट्रात बंजारा आणि वंजारी एकच असल्याचा मेसेज गेला. या दरम्यानच मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक जे स्वतः बंजारा समाजाचे होते त्यांनी ओबीसीमध्ये असलेल्या धनगर आणि वंजाऱ्यांचा भटक्या जमातींमध्ये समावेश केला. तसेच जी आर देखील त्यावेळी काढण्यात आले. त्यावेळी बरंच राजकारणसुद्धा रंगलं आणि विरोध देखील झाला. एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णवच्या सुमारास वंजारी एन टीमध्ये तर बंजारा विजेमध्ये होता. विजे एन टीला एकूण सहा टक्के आरक्षण त्यावेळी होतं. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याण्णव साली मंडल आयोगाच्या शिफारसी लागू झाल्या आणि बंजारा समाजाला विजे प्रवर्गातून तीन टक्के आरक्षण देण्यात आलं, तर वंजारी समाजाला वेगळं एन टी डीचं दोन टक्के आरक्षण देण्यात आलं आणि वंजारी बंजारा आरक्षणाचा वाद एक प्रकारे मिटवण्यात आला. जाणकार सांगतात की संखे यांच्या या खटल्यामुळेच पहिल्यांदा वंजारी आणि बंजारा एकच असल्याचं कायदेशीररित्या समोर आलं. तसे पुरावे गॅझेटियर सादर करण्यात आले होते. पुढे जाऊन तज्ज्ञांच्या वाधवा समितीने हे दोन समाज वेगवेगळे असल्याचं सांगितलं. त्याआधी मात्र दोन्ही समाज एकच आहेत जातीचा दाखला देत vanjari banjara हे शब्द समानार्थी आहेत असं सांगत असे अनेक प्रकार यावेळी घडले होते. यात आता मात्र काही बंजारा आंदोलकांकडून दावा केला जातोय की गोपीनाथ मुंडेंनी किंवा वंजाऱ्यांनी बंजाऱ्यांचं आरक्षण खाल्लं. त्यात काहीच तथ्य नसल्याचं यावरून आता स्पष्ट होत आहे. माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी देखील ही माहिती देत खाल्लेलं नाहीये किंवा आरक्षणाचा कोणी फायदा घेतलेला नाही असं सांगितलं. खरं तर हा वाद किंवा हा संभ्रम होण्यामागे काही कारणंही सांगितली जातात. महाराष्ट्रात वंजारी आणि बंजारा समाज हा प्रत्येक जिल्ह्यात आढळतो. वंजारी समाज हा नाशिक, नगर, बीड, परभणी, बुलढाणा, लातूर या पट्ट्यात बहुसंख्येने आहे. तर बंजारा समाज बीड, जालना, परभणी, नांदेड, यवतमाळ, वाशिम या पट्ट्यात बहुसंख्येने आहे. तसं पाहिलं तर बहुतांश जिल्ह्यात बंजारा आणि वंजारी हे दोन्ही एकाच भागात आढळतात. जाणकार सांगतात की बंजारा आणि वंजारी या दोन्ही जातींचं उगमस्थान हे एकच राजस्थान आहे. दोन्ही समाज त्या काळात बैलांच्या माध्यमातून मीठ, धान्य, साहित्य यांची वाहतूक करायचा आणि याच कामामुळे ते देशभरात स्थलांतरित झाले. vanjari banjara किंवा वंजारा बंजारा हे नाव साम्य असल्यामुळे दोन्ही समाज एकच असल्याचा समज अनेक वेळा झाला. अगदी एकोणीसशे एकतीसच्या ब्रिटिशांनी केलेल्या जनगणनेत सुद्धा vanjari banjara लमाण असा एक समूह म्हणूनच त्यावेळी जनगणना केली गेली होती. इतिहासात जर गेलं तर मराठवाड्यात वंजारी समाज सध्या मोठ्या प्रमाणावर आहे. मग हैदराबाद गॅझेटमध्ये जेव्हा लोकसंख्येचा उल्लेख केला गेला तेव्हा वंजाऱ्यांचा उल्लेख का नाही असा प्रश्न पडतो. याचे दोन अर्थ काढले जातात. एक म्हणजे बंजारा समाजाची लोकसंख्या हैदराबाद गॅझेटमध्ये दाखवण्यात आली आहे, त्यातच वंजारी समाजाचीही गणना केली असावी किंवा वंजारी समाजाची गणनाच त्यावेळी झालेली नसावी. कारण हैदराबाद गॅझेटमध्ये बीड जिल्ह्याचं उदाहरण घेतलं तर लोकसंख्या त्यावेळी दाखवण्यात आली आहे चार लाख ब्याण्णव हजार आणि गणना केलेल्या समूहाचा एकूण आकडा दिला होता पावणे चार लाखांच्या आसपास. म्हणजे हैदराबाद गॅझेटमध्ये सुद्धा बीडच्या एकूण लोकसंख्येच्या एक ते सव्वा लाख लोकसंख्येचा जातनिहाय आकडाच त्यावेळी समोर आलेला नव्हता. कदाचित त्यात वंजारी समाज असावा किंवा बंजाऱ्यांची जनगणना केली त्यात वंजारी समाज असावा. दुसरीकडे एकोणीसशे एकवीसमध्येही ब्रिटिशांनी वंजारी बंजारा लमाण यांची जनगणना एकत्रित केली होती आणि हा समूह एकच असल्याचे आकडेही त्यावेळी देण्यात आले होते. त्यामुळेच पुढे नावात साधर्म्य, उगम, व्यवसाय, भौगोलिक स्थिती यामध्ये असलेलं साधर्म्य पाहता दोन्ही समाज एकच असल्याचे दावे केले गेले. मात्र अखेर तज्ज्ञांच्या कमिटीने दोन्ही जाती वेगवेगळ्या असून त्यांच्यात काही साधर्म्य असलं तरी परंपरा, संस्कृती, भाषा, राहणीमान वेगळं आहे असं सांगितलं गेलं आणि हा वाद मिटला गेला. आता पुन्हा धनंजय मुंडेंच्या वक्तव्यामुळे चर्चा रंगल्या असल्या तरी सध्या दोन्ही समाज वेगळे असल्याचं सत्य आहे. हैदराबाद गॅझेटच्या निर्णयानंतर आता दोन्ही समाजाकडून एस टी आरक्षणाची मागणी होते, त्यासाठी आंदोलन सुरू झाले आणि त्याच आंदोलनात धनंजय मुंडेंच्या वक्तव्यावरून vanjari banjara एकच हा प्रश्न पुढे आला. आता पुढे यावर काही तोडगा निघतो का, हा वाद वाढतो का आणि जी मागणी केली जाते बंजाऱ्यांना आणि वंजाऱ्यांनाही एस टीमधून आरक्षण द्यावं, हे पुढे जाऊन खरंच होतं का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच vanjari banjara यांचा वाद, यांचे जुने संदर्भ आणि जुन्या सगळ्या घडामोडी याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. vanjari banjara एकच आहेत का, यामध्ये साधर्म्य आहे का, याविषयी देखील तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.